मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
Uddhav Balasaheb Thackeray Shivsena पक्षाचे नावडे शहर संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार माजी मंत्री सचिन अहिरे यांच्या हस्ते. आगामी निवडणुकीत आपण सर्व इंडिया आघाडीने मिळून हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीच्या लढ्यात आपण स्वतः संजोग वाघेरे पाटील म्हणून लढायचे, असे आवाहन आमदार सचिन अहिरे यांनी करीत ऐतिहासिक वारसा लाभलेले नावडे शहर येथे पहिले राजकीय पक्ष म्हणून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने शिवसैनिकांना आज आपल्या हक्काचे न्यायमंदिर म्हणून जनसंपर्क कार्यालय मिळाल्याचे सांगितले. ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय ज्येष्ठ शिवसैनिक स्वर्गीय नामदेव म्हात्रे यांचे सुपुत्र विलास म्हात्रे, विभागीय अध्यक्ष यशवंत खानावकर यांच्या वतीने पक्ष संघटना वाढावी, घराघरात Shivsena पोहोचवावी व सर्वसामान्य लोकांची सेवा व्हावी या हेतूने हक्काचे जनसंपर्क कार्यालय मिळाल्याचे सांगितले. उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री आमदार सचिन अहिरे, Shivsena मावळ लोकसभा संघटक तथा माजी महापौर संजोग भिक्कू वाघेरे पाटील, जिल्हा प्रमुख शिरीष खरत, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, युवा सेना महासचिव अवचित राऊत, तालुका संपर्क प्रमुख योगेश तांडेल तसेच ज्येष्ठ नेते आदी मान्यवर व शिवसैनिक, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढाकारानं या ठिकाणी हे शाखेचं ओपनिंग या ठिकाणी होत आहे. ते आपले शाखा प्रमुख माननीय विलासजी म्हात्रे, त्यांचे सहकारी यशवंत खानवकर, या दोघांच्या सहकार्यानं भाऊ या ठिकाणी हे उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या भागामध्ये आतापर्यंत शाखा नव्हती आणि ही पहिली शाखा या ठिकाणी आज ओपन होते आणि ते आपल्या शुभ हस्ते. आणि श्रीयुत कैलासवासी नामदेव म्हात्रे या भागाचे एक ज्येष्ठ शिवसैनिक होते आणि आमचे विलासरावांचे ते वडील होते आणि त्यांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी शाखेच्या बाबतीत असेल किंवा शिवसेनेच्या बाबतीत असेल, जे काम त्यांनी सुरू केलं, आज ते काम त्यांचे चिरंजीव या ठिकाणी घेतात आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी हे दोघजण हे काम पुढे नेतात. मी आज या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगतो की या भागामध्ये असणाऱ्या नागरिकांचे प्रश्न, या भागामध्ये असणारे जे काही समस्या आहेत, या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या बरोबर विलासराव आहे. तुम्ही
साहेबांना शब्द दिला ते पाळलं पाहिजे. कारण तुम्ही जर पाहिलं असेल की आता जे ज्या पद्धतीने ही जी एकंदरीत जे राजकारण जे चाललेलं आहे, मी कालच सांगताना मावळच्या तमाम कार्यकर्त्यांना सांगितलं, आपणही सर्वजण तिकडे होता ज्येष्ठ म्हणून, तर ही लढाई ही काही संजोग वाघेरेची नाही आहे.
संजोग वगैरे हे निमित्त आहे, पण ही लढाई जर खऱ्या अर्थाने असेल तर हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. आणि म्हणून लोकशाही जर टिकवायची असेल आणि हुकुमशाही जर मोडायची असेल तर त्यासाठी आपण सर्वजण एक होऊन आपण संजोग वाघेरे असं समजून तुम्हाला लोकांपर्यंत जावं लागेल.
मी विलास नामदेव म्हात्रे, नावडा फेज 2 शाखा प्रमुख. बालासाहेबांचे उद्देश होते गाव तिथे शाखा खोलण्याचे ते आणि आमच्या वडिलांचे पण स्वप्न होते की नावडे येथे शाखा व्हावी म्हणून. त्या संदर्भात आम्ही ती शाखा खोललेली आहे. लोकांचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी हा कार्यालयाचे उद्घाटन आज श्री सचिन अहिरे, माजी आमदार सचिन अहिरे साहेब येणारे सर्व शिवसैनिकांचे नावडे शाखेतर्फे सरचं स्वागत करू. आम्ही आभार व्यक्त करतो. आल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.